तर नमस्कार मैत्रिणी, Rani Tailoring Class मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपल्याला रेडीमेड ड्रेसला बाही कशी लावायची आणि हा जो शोल्डर मोठा असतो तो कमी करून बाही कशी लावायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता सध्या तर रेडीमेड टॉपच खूप चालतात. तर रेडीमेड टॉप म्हटलं की स्लीव्ह लावणं, फिटिंग करणं हे आलंच. तर ते कसं करायचं ते आज आपण सविस्तर पाहूयात. तर बघा, हे माझ्याकडे दोन ड्रेस आले आहेत, पाहू शकता. हा एक टॉप आहे आणि हा एक टॉप आहे. तर ह्या टॉपला आपल्याला शोल्डर कमी करायचा आहे आणि हे कस्टमरने उसवून दिले बघा. ही इथे मोठी शिलाई असते, असं उसवायला जास्त काही वेळ लागत नाही. ह्याचं शोल्डर कमी करायचंय, ह्या टॉपचं जेवढं आहे ना तेवढं करायचंय. तर बघा, तर ह्या टॉपचं शोल्डर आहे 3.75 इंच आहे, तर आपल्याला 3.5 इंचच घ्यायचं सांगितलंय. तर बघा इथपर्यंत घ्यायचंय असं. तर आधी आपण शोल्डर कमी करून बाही कशी लावायची ते पाहूयात. तर बघा, ही बाही जी आहे ती इथं थोडीशी जॉईंट आहे आणि ते आपल्याला उसवून घ्यायचंय. इथे बघा, ही बाही मी पूर्ण उसवून घेतली आणि दुसऱ्याही बाजूची आपल्याला उसवून घ्यायची.
तर इथे पाहू शकता, आता आपल्याला 3.5 इंच शोल्डर तयार पाहिजे, तर आपल्याला 4 इंच घ्यायचं आहे, अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. तर बघा शोल्डर बरोबर असं ठेवायचं आहे आणि आपल्याला 4 इंच घ्यायचंय. तर पाहू शकता आपल्याला इथून असं थोडंसं तिरकं घ्यायचंय असं या पद्धतीने, आणि दुसऱ्याही बाजूचं घ्यायचंय, असं एकावर एक ठेवून घ्यायचं. इथे बघा आपल्याला बरोबर एकावर एक ठेवायचं आहे, कमी जास्त होऊन द्यायचं नाहीये. तर आपल्याला हे आता असं कट करून घ्यायचंय. तर बघा इथे मी कट करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची. तर बघा इथे पण शिलाई मोठी असते, त्याच्यामुळे आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची. तर बघा इथे शिलाई मारून घेतली आहे आणि आता आपल्याला बाही जोडायला घ्यायची. तर बाही जोडत असताना आपल्याला याला मागचा पुढचा भाग बघायचा आहे. तर बघा ड्रेसला इथे बाहीला मागचा पुढचा भाग सेमच आहे आणि आता आपल्याला जोडायला घ्यायचंय. तर बघा ही जी शोल्डरची शिलाई आहे ती मी अशी ठेवून घेतलेली आहे आणि बरोबर याच्या मध्य भागापासून आपल्याला जोडायला घ्यायचंय. तर बघा हा आपला मध्य भाग आहे आणि आता आपल्याला इथून अशी शिलाई मारून घ्यायची. इथे शिलाई मारत असताना आपल्याला अर्धा इंचच्या अंतरावरनं शिलाई मारायची आहे. आणि बघा आपण जर शोल्डर जास्त कट केला असेल तर आपल्याला मुंड्यामध्ये बाही कमी पडेल, तर आपल्याला तिथे थोडासा जॉईंट द्यायचा आहे. आपली इथे फक्त अर्धा इंच बाही कमी पडलेली आहे आणि ते आपल्या फिटिंग मध्ये जाणार आहे, तर एवढा काही प्रॉब्लेम होणार नाहीये. आणि बाही जोडत असताना आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची. तर इथे मी एक बाही जोडून दाखवलेली आहे आणि दुसरी बाही आपल्याला नंतर त्याच पद्धतीने जोडून घ्यायची.
तर आपली इथे शिलाई मारून झाली आहे, इथे पाहू शकता. तर इथे बघा आपली बाही जोडून झाली आहे आणि दुसऱ्याही बाजूची आपल्याला याच पद्धतीने बाही जोडून घ्यायची. तर इथे बघा परत एकदा तुम्हाला सांगते की बाही ठेवताना आपल्याला कशी ठेवायची आहे. तर आपल्याला बाही ठेवताना अशी उलटी ठेवायची आहे, जसं आपण ब्लाऊजला जोडतो ना त्याच पद्धतीने बाही जोडायची. तर मध्यापासूनच सुरुवात करायची. इथे बघा आपली बाही शोल्डर कट केल्यामुळे फक्त अर्धा ते पाऊण इंच कमी पडलेली आहे, तर काही हरकत नाही, ते फिटिंग करताना ऍडजस्ट होऊन जातं. आता आपल्याला टॉप असा उलट करून घ्यायचा आहे आणि टॉपची फिटिंग करायची आहे. फिटिंग करण्याची पण खूप सोपी पद्धत आहे, तर मी तुम्हाला ती पण सांगणार आहे. तर बघा आपली छाती 36 ची आहे. बघा कस्टमरची छाती आहे 36, तर 36 चे आपल्याला दोन भाग करायचे. तर असं टेप दुमडून घ्यायचा आहे आणि बघायचे. तर बघा 18 येते, तर आपल्याला तर 18 दोन्ही बाजूला आपल्याला सेम कपडा सोडायचा आहे. तर बघा आपल्याला अशी 18 वरती खून करून घ्यायची. तर इथे शिलाई मारत असताना आपल्याला आधी अशी खडूनी खून करून घ्यायची. तर बघा कमरेच्या इथे जास्त फिटिंग पाहिजे असती तर आपल्याला इथून असं थोडस अजून आतल्या बाजूने घ्यायचंय असं आणि इथे बाहेर घ्यायचंय. तर अशा पद्धतीने आपल्याला खून करून घेऊन फिटिंग करायची. तर पहा आपल्या असा आकार आला पाहिजे. आपल्याला असा आकार घ्यायचा आहे. असा जर आकार घेतला तर कमरेमध्ये टॉप छान फिटिंगला बसतो. तर याच पद्धतीने आपल्याला आधी खडूने आखून घ्यायचे आणि नंतर फिटिंग करायची.
तर इथे बघा, इथली टक्सची उंची जी आहे तिथून आपल्याला बाहेर शिलाई काढायची. तर पहा, आपल्याला शिलाई फिटिंग करत असताना 2 ते 3 शिलाई मारून घ्यायच्यात. तर इथे आपली फिटिंग करून झाली आहे. तर हा जर शोल्डर खाली येत असेल तर आपल्याला बाही उसवून घेऊन या पद्धतीने बाही जोडायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला परफेक्ट बाही जोडायची आहे. रेडीमेड ड्रेसला असे प्रॉब्लेम येतच राहतात. तर असे अल्टर करायला तुमच्या इकडे किती शिलाई घेतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर ह्या टॉपची शिलाई मी 50 रुपये घेतलेली आहे आणि तुमच्या एरियामध्ये किती घेतात ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हा टॉप आहे आणि आता आपल्याला ह्याला बाही लावायची आहे. बाही लावत असताना बघा, ह्या टॉपला असा इथे गोट मारलेला आहे, म्हणजे पायपिंग केलेली. त्याला आपल्याला बाही कशी लावायची ते पाहूयात. तर याचा जर व्यवस्थित आकार नसेल तर तो आकार आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला आहे तेवढी बाही लावायची. इथे मध्यभागी खून करायची आणि ही जी बाही आहे ती आपल्याला बरोबर अशी ठेवायची. तर ह्याच्यावरती दिसत नाही कट केलेलं, त्याच्यामुळे मी खडूनी मार्किंग करून दाखवते. शोल्डर आहे त्याची शिलाई आपल्याला बरोबर अशी ठेवायची. हे केली आहे. तर ही जी आपण खडूनी खून केली आहे त्याच्याबरोबर ती असं वरती ठेवायचं आणि अर्धा इंच कपडा आपल्याला आतमध्ये सोडायचा आहे आणि अर्धा इंचच्या अंतरावरनं शिलाई मारून घ्यायची. तर सुरुवातीला आपण नवीन नवीन ब्लाऊज शिवायला शिकत असताना आपल्याला बाहेरचे नवीन कस्टमर येत नाहीत. तर नवीन कस्टमर येण्यासाठी बाहेरच्या पेक्षा कमी शिलाई घ्यायची आहे आणि आपल्याला सुरुवात तर अल्टरच्या कामापासून करायची. ड्रेस फिटिंग करणं, गाऊन फिटिंग करणं, अशी शिलाई मारणं. तर अशी कामं केली तर आपले कस्टमर वाढत जातात आणि कस्टमर आपल्याला आले की विचारतात, तुम्ही ब्लाऊज पण शिवता का? आणि आणि ब्लाऊजची शिलाई पण आपल्याला बाहेरच्या पेक्षा कमीच घ्यायची आहे. कमी शिलाई असल्यामुळे कस्टमर येतात आणि त्या कस्टमरचा ब्लाऊज चांगलं शिवून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर आपला चांगला ब्लाऊज शिवला आणि फिनिशिंग पण चांगली असली तर ते कस्टमर दुसऱ्या कस्टमरला सांगतं आणि असे आपले कस्टमर वाढत जातात. तर आपल्याला या पद्धतीने आपलं काम वाढवायचं आहे. तर मी गाऊनची फिटिंग कशी करायची आणि ड्रेसला बाही कशी लावायची आणि ब्लाऊजचे डिझाईनचे व्हिडिओ आणि ब्लाऊज कसं शिवायचं याचे पण व्हिडिओ मी टाकलेले आहेत. तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि काही तुम्हाला प्रॉब्लेम आला तर नक्की मला कमेंट करून विचारा. तर इथे पाहू शकता दोन्ही ड्रेसच्या बाही लावून आणि शोल्डर पण कमी करून झालेला आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला बाही लावून घ्यायची आहे. तर या पद्धतीने बाही लावल्यास तुमची बाही कधीही चुकणार नाही. सुरुवातीला अल्टरची कामं करा, म्हणजे तुमच्याकडे कस्टमर येतील, तुम्हाला विचारतील की तुम्ही ब्लाऊज पण शिवता का. तर अशी अल्टरची कामं करत करत गेलात तर तुमची प्रॅक्टिस पण होईल आणि तुमच्या ब्लाऊजचे कस्टमर पण वाढतील. तर ब्लाऊज शिवत असताना तुम्ही पिकअप फॉलही करा, त्याच्यामुळे आपल्याला अजून कस्टमर मिळत जातात. आणि गाऊनची फिटिंग कशी करायची, गाऊनचा शोल्डर कसा कमी करायचा याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला अल्टरची कामं करत असताना काही प्रॉब्लेम येणार. तर आपला शोल्डर आणि बाही कमी करून झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असेच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.